नमस्कार, आपण पाहत आहात SBN MARATHI आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
आठ किंवा नऊ तारखेपर्यंत सरकारने लोकपाल नियुक्तीबाबत निर्णय घेतला नाही तर पद्मभूषण पुरस्कार परत करणार, अण्णा हजारेंचा इशारा. अण्णांची प्रकृती ढासळली, उपोषणाचा पाचवा दिवस, ग्रामस्थ आक्रमक. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची शिष्टाई असफल. साताऱ्यातील कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जीवे मारण्याची फेसबुकवरून धमकी. सातबारा कोरा करण्यासह विविध मागण्यांसाठी शिर्डीच्या पुणतांब्यात शेतकऱ्यांच्या मुलीचं आंदोलन, उद्यापासून करणार अन्नत्याग. आधी आपलं घर व्यवस्थित चालवा, जो आपलं घर सांभाळू शकत नाही तो देश सांभाळू शकत नाही, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचा कार्यकर्त्यांना सल्ला. राष्ट्रवादीच्या नवाब मलिकांनी केलेल्या आरोपाप्रकरणी अण्णा हजारेंनी नवाब मलिकाला पाठवली कायदेशीर नोटीस. प्रकाश आंबेडकरांचं दबाव तंत्र, वंचित बहुजन आघाडीचा पाचवा उमेदवार केला जाहीर. उल्हासनगरात इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील स्लॅब खालच्या मजल्यावर कोसळला, तीन जणांचा मृत्यू, इमारत अनधिकृत. मिरजवाडी येथे उघड्यावर टाकलेल्या जैविक कचऱ्याची बातमी एसबीएनवर प्रसारित होताच आरोग्य विभागाची धावपळ सुरू. सूर्या कंपनी व रुग्णालयांना बजावणार नोटिसा. महात्मा गांधींचे नथुरामला लिहिलेले काल्पनिक पत्र जितेंद्र आव्हाडांकडून व्हायरल.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.